जर तुम्ही अजित पवारांच्या जवळचे असाल, जर तुम्ही एकनाथ शिंदेच्या जवळचे असाल तर तुमच्यावर कारवाई होणार नाही. आज अतिशय गंभीर मुद्द्यावर आपण प्रेस कॉन्फरन्स घेतोय आणि तो गंभीर मुद्दा असा की आता महाराष्ट्रात किती गंभीर परिस्थिती होतीये की एखाद्या व्यक्तीला थेट गोळी मारून ठार केलं तरीही चालतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एखाद्या ऑफिसरनी चौकशी केली आणि तो ऑफिसर जर चांगली चौकशी करत असेल तर त्याची बदली कशी होते, कसा न्याय मिळत नाही. जर तुम्ही अजित पवारांच्या जवळचे असाल, जर तुम्ही एकनाथ शिंदेच्या जवळचे असाल तर तुमच्यावर कारवाई होणार नाही आणि कारवाई करू असं आश्वासन विरोधी पक्षात असताना देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं या परिवाराला. तर आता हा मुद्दा काय हा जर आपण समजून घेऊया. हा परिवार आहे जमील शेख नावाचे जे मनसेचे कार्यकर्ते नेते होते, जे इथे मुंबईच्या जवळ मुंब्रा कळवा ज्याला आपण म्हणतो तिथे ते होते. त्यांचं मनसेचं काम करत असताना त्यांचा संबंध बऱ्याच लोकांशी होता. म्हणजे त्याच्यात नजीब मुल्ला नावाचे आताचे अजित पवारांच्या अतिशय जवळचे असे हे जे नजीब मुल्ला होते त्यांनी त्यांना शूटर्स ठेवून शूट करून मारून टाकलं आणि त्यावर अजूनपर्यंत कारवाई होत नाही. ते प्रकरण काय बघा. जमील शेख जसं मी म्हटलं, या त्यांच्या मिसेस ही त्यांची मुलगी, यांना दोन हजार चौदा मध्ये त्यांच्यावर पहिला अटॅक झाला. तो अटॅक असा झाला की त्यांच्या डोळ्यात मिरचीची पावडर टाकली गेली आणि त्यांना सांगितलं गेलं की तू नलीब नजीब मुल्ला विरुद्ध लढू नकोस, लढलास तर तुझी खैर नाही, अशी त्यांना धमकी दिली. हा नजीब मुल्ला अल तय्यब नावाचा त्याचा प्रोजेक्ट आहे, ड्रीम प्रोजेक्ट आहे ठाण्याचा, तिथे त्यांनी काही लोकांना विस्थापित केलं आणि त्या लोकांसाठी म्हणून यांचे पती आणि यांचे वडील हे लढत होते लढत होते म्हणून त्यांना छळ करण्यासाठी आणि दोन हजार सतरामध्ये जसं मी म्हटलं त्या नजीब मुल्ला आणि जमील शेख हे एकमेकांविरुद्ध निवडणुका लढले होते. त्यानंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला ते मोटरसायकलवरनं जात असताना मागून दुसरी मोटरसायकल येते आणि त्यांना अगदी शंभर पन्नास मीटराच्या अंतरावर गोळी मारते आणि ती माणसं फरार होतात. त्याच्यात एक आयो आहे नितीन ठाकरे नावाचे, त्या आयोनी अतिशय सुंदर चौकशी केली आणि एकूण दहा आरोपींपैकी सात जणांना अटक केली. ज्या दिवशी नितीन ठाकरे, आता हा अतिशय गंभीर मुद्दा आहे, नितीन ठाकरे ज्या दिवशी नजीब मुल्ला यांना अटक करणार होते त्या दिवशी त्या घटकेला त्यांनी सीपींना फोन करून सांगितलं की मी आता अर्ध्या तासात त्यांना अटक करायला जातो. अर्ध्या तासात त्या आयोची बदली केली जाते आणि त्याच्या बदलीची ऑर्डर ही नजीब मुल्ला स्वतःच्या स्टेटसवर ठेवतो. ही ती ऑर्डर आहे. हे वर नजीब मुल्लाचं तुम्ही स्टेटस बघाल, ही ऑर्डर तो स्टेटसवर ठेवतो. म्हणजे तुम्ही आमच्या विरुद्ध चौकशी कराल तर तुमची आम्ही तडकाफडकी बदली करू, हा संदेश जर पोलिसांना जात असेल तर कुठला पोलीस ऑफिसर चौकशी करेल हो? म्हणजे पॉलिटिशियन आपण म्हणतो हे राजकारणी काहीही करू शकतात आणि असं म्हटलं जात आहे की ही बदलीची ऑर्डर ही एकनाथ शिंदेमुळे झाली असं या परिवारांचं म्हणणं आहे. म्हणजे नजीब मुल्ला अजित पवार गटाचा, ठाण्यात प्रस्थ सगळे मिळून चालवतात, त्याच्यात ही ऑर्डर जी आहे ती कृपा कोणाची झाली तर एकनाथ शिंदेची कृपा झाली आणि या माणसाची, त्या नितीन ठाकरे नावाच्या आयोची बदली झाली. अर्ध्या तासात तो तर नजीब मुल्लाला अटक करणार होता. आता आपण त्या प्रकरणाकडे बघू. एकशे चौसष्ट खाली सोळा एकूण जे ज्याला आपण स्टेटमेंट्स म्हणतो ते वन सिक्स्टी फोर खाली सोळा स्टेटमेंट्स झाली. त्याच्यापैकी ही सगळी मी स्टेटमेंट्स तुम्हाला दाखवते. हे एक, हे दोन, हे तीन आणि हे चार. या सगळ्या स्टेटमेंटमध्ये नजीब मुल्लाचं सरळ सरळ नाव आहे की त्यांनी ओसामा नावाच्या व्यक्तीला सुपारी दिली, त्या ओसामानी गोरखपूरहून शूटर जाणून यांच्या पतीचा आणि यांच्या वडिलांची हत्या केली. पॉलिटिशियन्स आहेत, राजकारणी आहेत त्याच्यात, म्हणून त्यांच्यावर आज तगायत कारवाई केली नाही. आता ह्याच्यात हे सगळ्यांना भेटले, रावसाहेब दानवेंना भेटले, जितेंद्र आव्हाडांना भेटले, विरोधी पक्ष आहे म्हणून. मग मुख्यमंत्री <coughs> देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा हे कुटुंब त्यांच्याकडे गेलं. त्यांना खात्री पटली होती की देवें देवेंद्र फडणवीसांनी त्यांना खात्री दिली की मी मुख्यमंत्री झाल्यावर यांच्यावर कारवाई करीन, पण आज तगायत ह्याच्यावर कारवाई झालेली नाही. माझी हात जोडून विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच नितीन ठाकरेला त्याच जागी परत तुम्ही रिइन्स्टेट करा, ती चौकशी कंप्लीट करा आणि त्यांच्यावर कारवाई करा.